तर आज आपण रोजच्या वापरातल्या डाळ तांदळापासून सगळ्या कुटुंबासाठी पोटभरीचा कुरकुरीत आणि पौष्टिक नाश्त्याचा एक प्रकार घेऊन आलेली आहे. सकाळच्या घाईगडबडीत किंवा मुलांच्या डब्यासाठी पटकन काहीतरी द्यायचं असेल तसं हे पीठ घरामध्ये तयार असेल तर अगदी 5-6 मिनिटात तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार करून देऊ शकता. खूप जास्त पौष्टिक आणि चविष्ट असल्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी आवडीने खातील. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट आणि खूप जास्त टेस्टी असा हा प्रकार तुम्ही सुद्धा एकदा नक्की केला पाहिजे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या वाटीने किंवा कपाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे प्रमाण जर अचूक असेल तर पदार्थ तुमचा अचूकच तयार होणार, तो अजिबात बिघडणार नाही. तर इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातली मुगाची डाळ घेतलेली आहे आणि सारख्याच कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला तांदूळ घेतलेला आहे. डाळ तांदूळ दोघांचं प्रमाण एकसारखं किंवा इक्वल असावं. डाळ तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः अर्धा तासासाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही रात्रभर सुद्धा असं हे छान भिजत ठेवू शकता. मी अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं, यापेक्षा जास्त ठेवण्याची गरज अजिबात लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही ते मिश्र डाळीसुद्धा याऐवजी इथे वापरू शकता किंवा सालासकट हिरवे मूगसुद्धा वापरू शकता. डाळ तांदूळ भिजलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं काढून घेतलेलं आहे. जर गरजच वाटली तर डाळ तांदूळ भिजलेलंच पाणी आपण यामध्ये वापरून छान याची पेस्ट करून घेणार आहोत. अगदी कमीत कमी पाणी घालून आपल्याला हे पीठ छान दळून घ्यायचं आहे. नॉर्मली इडली डोशाचं पीठ कसं आपण थोड्या कमी पाण्यामध्ये चांगलं वाटून घेतो, तसंच आपल्याला अगदी कमीत कमी पाण्यामध्ये असं हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. उरलेली बॅचसुद्धा अगदी कमीत कमी पाणी घालून असं छान आपण करून घेतलेलं आहे. तर इतकं पीठ करण्यासाठी मी साधारणतः एक 6 ते 7 चमचेच पाणी आपण डाळ तांदूळ भिजवलेलं वापरलेलं आहे. तर असं हे पीठ तुम्ही जर करून ठेवलं फ्रीजमध्ये अगदी 2 ते 3 दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. सकाळची घाईची वेळ असेल तर तुम्ही पटकन मुलांना नाश्त्याला प्रकार करून देऊ शकता. आता आपण लगेचच नाश्ता करणार आहोत. त्यासाठी एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचाभर आलं चिरून घेतलेलं आहे, अगदी बारीक बारीक तुम्ही किसून सुद्धा वापरू शकता. अगदी अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. सोबतच काही इथे आपण बारीक चिरलेल्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे.
सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. याऐवजी तुम्ही इथे पनीर, मशरूम, मुलं ज्या भाज्या खात नसतील त्या चिरून किंवा खिसून तुम्ही इथे वापरू शकता. नॉर्मली आपल्या सगळ्यांच्याच घरी बेसिक भाज्या असतात, त्या मी या सगळ्या यामध्ये वापरलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बस सगळी जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. असं संपूर्ण पीठ तुम्ही तयार करून ठेवू शकता, म्हणजे सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला पटकन तुम्हाला हे देता येईल. आता हे पीठ अजिबात आपल्याला भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. लगेचच आपण याचे छान कुरकुरीत पदार्थ बनवायला घेणार आहोत. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला पदार्थ बनवायचे असतील त्या आयत्या वेळेस तुम्हाला यामध्ये फक्त पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील सोडा जर घालायचा नसेल तर न घालता सुद्धा तयार करू शकता, फक्त नाश्ता तुमचा थोडासा घट्टसर तयार होईल, तो हलका फुलका होणार नाही. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ भिजत घेतलेला होता ना, त्यातच थोडंसं पाणी घालून यामध्ये एक चमचाभर पाणी घेतलेलं आहे, म्हणजे सोडा चांगला ॲक्टिवेट होईल. एकाच डायरेक्शनमध्ये काही सेकंद आपण याला छान फेटून घेतलेला आहे. आता पटकन नाश्ता बनवायला आपण आता सुरुवात करणार आहोत. असं सोडा घातल्यानंतर अजिबात याला ठेवायचं नाही, पटकन बनवायला घ्यायचं आहे. तर याच पिठाचे तुम्हाला आप्पे सुद्धा तयार करता येणार आहे, पण ज्यांच्याकडे आप्पे पात्र नाही त्यांच्यासाठी घरातला असा हा नॉर्मली पॅन असतो की नाही, त्या पॅनमध्ये सुद्धा आपण छान आप्पे तयार करू शकतो. या रोजच्या वापरातल्या आपल्या फोडणी पात्रात आज आपण हा कुरकुरीत आप्प्यांचा प्रकार करणार आहोत. सुरुवातीला पॅन चांगलं गरम करून घेतलेलं आहे. हलकं फुलकं गरम झालं की फक्त तेलाने थोडंसं ब्रश करून घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला हा पौष्टिक आणि कुरकुरीत नाश्ता खाण्यासाठी तयार मिळतो. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा साधारणतः 2 पळ्या आपण हे पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे असं हे छोटंसं फोडणी पात्र नसेल तर मोठा पॅन असेल त्याला थोडं तेल लावून असे हे छोटे छोटे म्हणजे एका वेळेस 3 ते 4 तुम्ही छोटे छोटे घालून तयार करू शकता. जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पीठ घातल्यानंतर हलकंसं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, खूप जास्त पसरत बसायचं नाही. असं छान पसरून घेतलं की याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं आपण याला झाकण लावून शिजत ठेवणार आहोत. कारण घेतलेली सगळी जिन्नस कच्चीच असल्यामुळे झाकून शिजवल्यामुळे चांगलं ते आतपर्यंत चांगलं शिजलं जातं आणि छान कुरकुरीत होतो. बाजूने थोड्याशा कडा मोकळ्या झालेल्या आहेत, थोड्याशा गोल्डन रंगावर झालं की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला झाकण न लावता एक पुन्हा 3 ते 4 मिनिटं आपण मस्त भाजून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं म्हणजे साधारणतः दोन्ही बाजूने एक 4 ते 5 मिनिटं आपण मस्त खरपूस बदामी रंगावर भाजून घेतलेला आहे. दोन्ही बाजू छान झाली की आपण याला काढून घेणार आहोत. काढताना अशा एखाद्या टोपल्यामध्ये किंवा अशा या नेटवर काढून घ्यायचे म्हणजे बराच वेळ हे चांगलं कुरकुरीत राहतं. एका वेळेस सगळे करून ठेवले तरी अजिबात हे नरम होणार नाही. आणि अगदी सारख्याच पद्धतीने पुन्हा पॅनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार बॅटर किंवा पीठ घालायचं आहे आणि झाकण लावून मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं आपण चांगलं भाजून घेणार आहोत. खूप जास्त करू नका कारण थोडासा पटकन याचा रंग काळपट होतो. याला किती सुंदर जाळी सुटलेली आहे, रंगसुद्धा किती मस्त आलेला आहे. आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पुन्हा चांगलं भाजून घेतलेलं आहे.
एकदम मस्त जाळीदार झटपट नाश्त्याचा प्रकार तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. एकदम मस्त कुरकुरीत नाश्त्याचा पौष्टिक प्रकार खाण्यासाठी तयार आहे. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता ओल्या नारळाची चटणी याआधी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पुन्हा छोटीशी रेसिपी सांगते. अर्धा कप ओला नारळ, त्याला अर्धा कप भाजलेली डाळ व एक हिरवी मिरची, थोडंसं आलं घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार थोडं चिंच किंवा एखाद चमचा दही घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. गरजेपुरतं पाणी घालून बारीक चटणी आपण करून घेतलेली आहे. चटणी अशीच खाऊ शकता किंवा याला छान फोडणीसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि या चटणीबरोबर हे मस्त कुरकुरीत आपले हे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुमच्याकडे जर आप्पे पात्र नसतील तर असे हे आप्प्यांचे प्रकार तुम्ही नक्की करून पहा किंवा आप्पे पात्रांमध्ये सुद्धा तुम्हाला हे करता येईल. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान जाळीदार, सॉफ्ट मस्त झालेलं आहे. लहान मुलं तर अगदीच आवडीने खातील. आणि घेतलेल्या पिठाचे साधारणतः या मध्यम आकाराचे एक 8 ते 10 आपले हे मस्त आप्पे तयार होतात. तर नक्की करून पहा आणि कसं झालंय मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. माझ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा मला नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.